बच्चू कडू यांनी रात्री कृषी मंत्र्यांच्या घरावर आंदोलन केलं आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर हातात मशाल घेऊन बच्चू कडूंनी हे आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. Nashik मध्ये बच्चू कडूंचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले तर माणिकराव कोकाटेंविरोधात प्रहार संघटना सुद्धा आक्रमक झाली आहे. फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. तर सरकारने निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही आणि त्यामुळे बच्चू कडू बरेच आक्रमक झाले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. आणि तीच ही आंदोलनाची तीन दृश्य आपल्या स्क्रीनवर, Nashik मधून, संभाजीनगरमधून आणि Beed मधून. Nashik मध्ये सुद्धा बच्चू कडूंचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि त्यांनी हातात मशाल घेऊन आणि झेंडे फडकवत हे आंदोलन केलंय.
मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
देश का नेता कैसा, बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, दिव्यांगांना सात रुपये महिना.
कृषी मंत्र्यांच्या घरासमोर थेट आंदोलन, काय नेमकं सरकारला इशारा आहे?
र- खरं तर अ, शासकीय नेते तेच आहे कृषी अ, म्हणजे शेतकऱ्यांचे कृषी मंत्री असल्यामुळं त्यांना आमचं नेतृत्व करायचं आहे आणि त्यांच्या मधातले बकाल वक्त वक्तव्य पाहून त्यांना आम्ही जाणीव करून देतोय की बाबा तुम्ही शेतकऱ्यांचं नेतृत्व करायला निघालेले आहे आणि मग अशा वेळेस त्यांच्याकडून अपेक्षा आहे, कारण आम्ही त्यांच्या त्यांनाच मागणार आहे, ते कृषी मंत्री आहे. आणि म्हणून महात्मा फुले जयंतीच्या निमित्तानं आज आम्ही त्यांच्या घरासमोर, कारण दिवसा मागणी करून करून थकलो म्हणून आता रात्री टेंबं घेऊन निघालो आहे. आणि हे आसूड पुस्तकसुद्धा महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड आणि इशारा याच्यावर सविस्तर सगळं त्या काळात कसं होतं ना आताही तसंच आहे, लूट सारखीच आहे आणि ते लूट थांबावी. आणि मग फडणवीस साहेबांना प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगितलं होतं का सातबारा कोरा कोरा कोरा, तारीख सांगत नाही फडणवीस साहेब. आणि म्हणून आम्हाला श- त्या बजेटमधलं जे मतभेद आहे ना, जसं जातीय भेद आहे, धर्मभेद आहे, तसा अर्थभेद आहे आणि अर्थभेदामध्ये आम्हाला मारला यांनी.
बच्चू कडू जे आहे ते या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हिंदू
देश का नेता कैसा, बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.